सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक सतराशे सदोतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पाच रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक झालेली आहे सहाशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.